Hello, good morning. Mi mazi sakhi. आज मी छान असं मच्छीचा रस्सा, बोंबील फ्राय आणि सुरमई फ्राय अशी प्रॉपर जेवणाची थाळी सजवणार आहे आणि तुम्हाला पण थोडंसं शेअर करते. पण आज मी शेअर करणार आहे फक्त रस्सा आणि बोंबील फ्राय, कारण सुरमई फ्राय तर मी तुम्हाला शेअर केलेली आहे. ही डोकी म्हणजे बांगड्याचं आहे, पीस केलेले आहेत, त्याचा रस्सा करणार आहे. आणि हा बघा, हा असा खिडकीच्या समोर येऊन आज पण काहो काहो, आज म्हणजे रोजच करतो तो. काय रे, थांब थोडं, देते मी खाऊ तुला. आता रश्श्यासाठी मी एकदम साधं सिंपल घेतलेलं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर छानपैकी मी ह्याच्यामध्येच हळद टाकून घेते. ह्याच्यामध्येच मी सिक्रेट मसाला जो माझा आहे तो टाकते, गरम मसाला टाकते आणि कलरसाठी थोडं बेडगी मसाला पण मी टाकते. त्याशिवाय कलर आल्याशिवाय मजा येत नाही रश्श्याला. सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता मी छान अशी बारीक पेस्ट करते. छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. इकडे गॅसवर पातेलं ठेवलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात मसाला टाकून घेतलेला आहे मी. आणि छान असं तेल सुटेपर्यंत ह्याला परतायचं, जेणेकरून आपण कसं कच्चं कांदा टोमॅटो घेतलेला आहे ना, मग त्याच्यातला सगळा कच्चेपणा निघून गेला पाहिजे, एवढं परतायचं. पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत मी बोंबीलला मसाला लावून घेते. बोंबीलचे मी असे दोन पीस करून घेतलेले आहेत, थोडेच आणलेले आहेत कारण बाकीची मच्छी पण आहे ना. आणि मग त्यासाठी मी काय जा आलं लसूण पेस्ट वगैरे लावणार नाही किंवा मला आंबटपणा पण आवडत नाही. छान असं मी हळद टाकते आणि हा माझा सिक्रेट मसाला आहे, काळा मसाला, थोडंसंच टाकते, तिखट नको आहे. गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ थोडं जास्त मच्छीला लागतं. सर्व असं छान मिक्स करायचं आणि लावून घ्यायचं. छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, एवढं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे मच्छीचे पीस टाकते. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छान असं मसाल्यामध्ये परतायचं.
आणि आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा असेल ना तेवढं पाणी ओतून छान अशी उकळी आणून द्यायची. तवा गॅसवर ठेवला आणि तेल तापत ठेवलेलं आहे. मी मी बोंबील फ्राय ह्याच्यामध्येच करते, कारण माझे छान होतात ह्याच्यामध्ये. तोपर्यंत मी इकडे कोटेड तयार करते. ह्यासाठी मी झिरो नंबरचा रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. एक चमचा मी बेडगी तिखट टाकते, म्हणजे छान असं बोंबीलला कलर येतील. करून घेते मी. करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी बोंबील मिक्स करते. छान असा कोटेड लावते त्याला. आणि तेल गरम झालं ना का तेलामध्ये अलगद सोडून द्यायचं. तोपर्यंत आपली एक साईड पूर्ण फ्राय होत नाही ना तोपर्यंत त्याला जरा पण धक्का लावायचा नाही. एक साईड पूर्ण फ्राय झाली ना का आपण मग दुसरी साईड पलटायची. आता मी सर्व हे बोंबील आहेत ना ते तव्यावरती ठेवून देते. सर्व बोंबील मी तव्यावर ठेवलेले आहेत फ्राय करायला. गॅस थोडा फास्ट पाहिजे, कारण त्यामुळे ते छान कुरकुरीत होतात. आपण जर स्लो गॅस केला ना का बोंबीलला ना पाणी सुटतं आणि मग ते नरम राहतात. इकडे छानपैकी रस्सा पण होते. मच्छीचा कलर बघा किती सुंदर आलाय. छान असे बोंबील पण झालेले आहेत. बघा कसा कोटेड किती सुंदर झालेला आहे बोंबीलला. अशी प्रोसेस केली ना का बोंबील आपले कुठेही असे विस्कळत नाहीत. छान कोटेड तयार होतात आणि कुरकुरीत पण होतात. चला तोपर्यंत माहीरला भूक लागली, कारण माहीरला मच्छीचा वास आला तर त्याला कंट्रोल होत नाही, म्हणून पहिले त्याला खायला देते. ज्याप्रमाणे मी बोंबीलला मसाला घेतलेला आहे तो तसाच सेम मसाला मी सुरमईसाठी केलेला आहे. पण बोंबीलला कसं मी कोटेड केलेलं होतं ना त्याप्रमाणे मी ह्याला कोटेड करणार नाही, कारण मला सुरमईला कोटेड आवडत नाही, मला ह्याचीच टेस्ट आवडते. आणि मग आता हा मसाला मी सर्व लावून ठेवते आणि तव्यावर फ्राय करून घेते. चला तर मग तव्यामध्ये पुन्हा तेल टाकले. बोंबील ज्या तव्यामध्ये फ्राय केले त्याच्यातच मी आता हे सुरमई फ्राय करून घेते. नॉर्मल मसाला लावून घेतले, कुठल्याही प्रकारचा कोटेड केलेला नाही आहे मी. तेल तापले आणि तेलामध्ये मी आता एक एक पीस फ्राय करायला ठेवते. चला तर मग आता सुरमई पण छान फ्राय झालेली आहे आणि बोंबील तर फ्राय करून झालेले आहेत. ते बघा छान असा कोटेड तयार झालेले आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. सुरमई पण छान झालेली आहे, बिना कोटेडची झाली, पण मला ही अशीच आवडते. चला तर मग आज मी मच्छीची थाळी बनवलेली आहे. छान असा भात ठेवला आहे, भाकरी, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय आणि बांगड्याचा रस्सा. आजचा आमचा मेनू रेडी आहे जेवायला. चला तर मग आता आम्ही जेवायला बसतो. Bye bye, thank you.